नमस्कार, news eighteen लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली weather update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. सगळ्यांनाच उत्सुकता लागून असलेल्या मान्सूनने चांगली प्रगती केली असून मध्य अरबी समुद्राचा काही भाग, कर्नाटकचा काही भाग तसेच किनारी आंध्र प्रदेश, तेलंगणा तसेच बंगालच्या उपसागरामध्ये मान्सूनने प्रगती केली आहे. पुढील काही दिवसांमध्ये मध्य अरबी समुद्राचा आणखी काही भाग, गोवा, दक्षिण महाराष्ट्र, कर्नाटक, किनारी आंध्र प्रदेश, रायलसीमा, बंगालचा उपसागर इत्यादी भागांमध्ये मान्सून आणखी प्रगती करण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दक्षिण ओडिसा, दक्षिण झारखंड या राज्यांमध्ये देखील मान्सून प्रगती करू शकतो. हा झाला मान्सूनच्या स्थितीचा आढावा. उत्तर कोकणामध्ये मागील काही दिवसांपासून प्रचंड उष्णता असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढील काही दिवस उत्तर कोकणामध्ये वातावरण उष्ण आणि दमट राहणार असून पालघर आणि ठाणे जिल्ह्यांना उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर राज्यातील उर्वरित भागामध्ये मान्सून पूर्व पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. तर दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि विदर्भात चाळीस ते पन्नास किमी वेगाने वारे वाहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांना कुठलाही अलर्ट देण्यात आला नसून उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांना देखील कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाही. राज्यातील उर्वरित जिल्ह्यांना मात्र पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्याची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये वातावरण हे उष्ण आणि दमट राहणार असून चार जून रोजी पस्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर एकोणतीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहील. पुण्यामधील तापमानामध्ये देखील घट झाली असून पुढील काही दिवस पुण्यामध्ये मान्सूनपूर्व सरी बरसणार आहेत. मुंबई पुण्यानंतर कोल्हापूरमध्ये देखील मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरवर देखील पावसाचं सावट असून तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि नंदुरबार वगळता इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामान तसेच तापमानाच्या स्थितीचा आढावा. हवामानाविषयी असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.